राम राम मित्रांनो, सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज आलेलो आहे पाळी घालायला इथं खालच्या वावरात. कालपासून इकडेच पाळी चालू आहे, पण आपल्याकडे एक कापसामध्ये पाळी घालण्यासाठी एक एक जणांनी आपलं एक छोटंसं ट्रॅक्टर आणलेलं आहे. ते ते तुम्हाला दाखवण्याचा मी तर ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. कसं आहे ना माहिती का, या आधुनिक युगा युगामध्ये बैलाची संख्या आता वरचीवर कमीच व्हायला लागली. हे पहा मित्रांनो, मी सकाळपासून आज पाळी आणली बैलांनाच, पण आपल्या शेजाऱ्यांनी ते एक छोटंसं ट्रॅक्टर आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो नंतर. आता आम्हाला जेवण ते करायचे. हे पहा, बैल तिकडे बांधलेत, मी त्यांना सडक लावले. तर चला मित्रांनो, जेवण ते करून, आता जेवण करताना तर मी नाही दाखवू शकत, कारण सारखं सारखं जेवण करताना मी दाखवणं बरोबर नाही वाटत. तर चला दाखवतो डायरेक्ट ट्रॅक्टर चालवताना. तर हे पहा मित्रांनो, आधुनिक युगामधलं हे आपलं शास्त्रांनी काढलेलं तंत्रज्ञ. आता बैलाची त्याची गरज नाही. आता हे असं रान फुटून निघत व्यवस्थित मस्त होणे. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे म्हणजे आपल्या शेतीचं छोटं ट्रॅक्टर म्हणलं तरी काही हरकत नाही. असं एकदम मस्त. अजून मी तर म्हणतो दहा पाच वर्षामध्ये बैल कुणी वापरतंय का नाही काय माहीत, कारण हे पहा कपाशीमध्ये व्यवस्थित मस्त पाळी घालतंय ट्रॅक्टर. त्याला जोडलेला रोटावेर. हाय करा दाजी, असं करा ना.
तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे हे ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपलं रान म्हणजे कपाशीला पाळी होऊन निघती. कपाशीला पाळी म्हणजे त्याला आपल्या आवतासारखं आवत नसते वकर, त्याला रोटावेर आहे. तर हे पहा अशा प्रकारे होते. आणि हे ट्रॅक्टर नवीन आणलंय त्याच्यामुळं पहा आपले येणारे जाणारे प्रत्येक लोक ट्रॅक्टरपाशी थांबतात आणि बघतात, कारण आमच्या भागामध्ये नवीनच ट्रॅक्टर घेतलेला आहे हा, त्याच्यामुळं प्रत्येक माणसाला असं नवल वाटतंय. आणि त्या मालकाला पण असं बंद करून पूर्ण माहिती सांगावं लागते त्यांना.
बाकी तर हाते वकील बघ ह्याच्याकडे.
ए
याला घाल दोन चार दगडे तिकडे हो दी.
इकडं बघ, इकडं बघ, ए
तू कशाला फोटो काढायला लागला? हे
फोटो नाही.
कुठून आला म्हणजे इथं आला कुठं आला? अलिबागचं काय ते? तू आला कुठून?
अरे त्यांचं होऊन दे ना अगोदर, हाणायचं आहे बाबा. हा अरे वरच राहिलंय त्यांचं अजून.
त्यातून मोठा झाला बाबा, अजून वरचा अर्धा राहिला. हा बघ, आजच्या मागं आला, चोरच्या मागं आला, चोरच्या किती झाला मागं आला.
आज उरकत आहे इकडचं माझं.
फवारणी करायची मला माझी. हा ना होतं का तो द्वारा का माव ए, इथे खळगुडची ना
अजून दोन दिवस नको आणू.
जाय ना तू जोर नको.
तर हे पहा मित्रांनो, आता आलो इकडं, कारण नेरी करायच्या टायमाला आऊत बैलांना मी खाली सोडलं होतं, कारण पाणी तर पाजायचे राहिले होते, त्याच्यामुळं बी सोडले होते. म्हणलं आपले जेवण होण्या होईपर्यंत उगं त्यांना गळ्यात बिठू नये, ते बरोबर नाही वाटत. तर हे पहा मित्रांनो, ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाळी घातलेली आणि आपल्या बैलाच्या आवतानं पाळी घातलेली, हे अशी किती फरक दिसतोय. ते उगाच म्हणत नाहीत, बैलाचं खुर पायाला जमिनीला काळ्या आईला जर लागलं तर माल असा भरभराटून येतोय. पाळी पण तुम्ही पहा, हे कशी अशी व्यवस्थित दिसते आणि ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाळी घातलेली तर समज अशी शापपणा दिसत नाही त्या पाळीमध्ये, कारण की त्याला ते रोटावेर जोडलेलं असतं ना, त्याच्यामुळं ते आपलं रान कापीत चलतं. आणि हे जे आपल्या आवताची पास असते ते सरळ असते आणि रोटावेरचे पाते अलग अलग असतात प्रत्येक, त्याच्यामुळे ते असं रान कापीत चालतंय. आणि ही आपली पास बघा, ही पास अशी प्रकारे समज ही आपली पास सरळच असते, त्याच्यामुळं हे सरळ रान कापीत चालतंय आणि ते आपलं वचकत वाढल्यावर तोडीत चालतं पुढं पुढं. तर चला मित्रांनो, करतो व्हिडिओचा शेवट आता.
थोड्या वेळाने दाखवतो परत दोन्ही रानाचा फरक तुम्हाला, नंतर शेवट करून टाकतो. तर हे पहा मित्रांनो, इथं थोडासा युरिया टाकायचा राहिला होता. एवढं हे बिगर पाळीचं रान आहे, बाकीच्या तिकडे घातली पाळी, युरिया टाकलेल्या आहेत अगोदरच टाकून ठेवता. आणि एवढं हे बिगर पाळीचं जे दिसतंय ते तिथं समोर बांधा पोस्तर तिथपर्यंत युरिया टाकायचा राहिला. तर कृष्णाला बोलवलं होतं युरिया टाकायला. आता तिकडं खालच्या शेताकडे बी नाही जाणं होत, कारण ते ट्रॅक्टरची बैलाची पाळी परत जवळून दाखीन म्हणलं होतं, पण आता तिकडं नाही जाणं होत. तर हे पण मित्रांनो, कृष्णाला बोलवलं लय युरिया टाकायला, तर तो आला, तो टाकतो युरिया, मी पाठीमागं पाठीमागं पाळी घालतोय. तर चला दाखवतो परत नंतर पाळी घालताना. तर चला मित्रांनो, हे पहा दिले आता आऊत सोडून, थोडंसं राहिलं होतं. आता बरंच वेळ झालं बैलांना चारायला सोडले. तर पहा मित्रांनो, इथली पूर्ण पाळी झालेली. आणि आजचं मेन म्हणजे आपलं ट्रॅक्टरचा विषय, छोटं ट्रॅक्टर शेतीतलं, त्याने पण पाळी चांगली पडते. आता काही दिवसांनी मी तर म्हणतो शेतकरी बैलजोडी वापरायचं सोडून देते आणि ट्रॅक्टरच्याच कोणी पण पाठीमागं लागणार, कारण की सांभाळायचा त्याचा ताण राहत नाही माणसाला. पण असं मित्रांनो, शेवट बैल तर बैलच आहे, बैलाची पाळी अलगच पडते मित्रांनो आणि ट्रॅक्टरची पाळी वेगळीच पडते. तर चला मित्रांनो, कमेंट करून सांगा की ट्रॅक्टर हा चांगला आहे आपल्या शेतीसाठी का बैलजोडी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो.